हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज वार आहे बुधवार. तर संध्याकाळी मी ब्लॉग चालू केला होता आणि मी बाहेरचं वातावरण तुमच्याशी शेअर करावं म्हटलं, कारण 2-3 दिवस झाले इतकं ढगाळ वातावरण आहे आणि वातावरणात गारवासुद्धा आहे. तर म्हटलं तुमच्याशी सुद्धा शेअर करूया आणि संध्याकाळी मी कुठे जाणार आहे ते सुद्धा दाखवेनच. 2 दिवस झाले खूप पाऊस आहे पुण्यामध्ये आणि खूप गार असं वातावरण झालंय. मी आत्ताच आले कामावरून, तर आता रात्रीचे 8:15 झाले आणि बाहेर खूप जोराचा पाऊस पण चालू आहे. आणि तर काही थोडेसे भांडे आहेत, तर म्हटलं ते पटपट आवरून घ्यावं, कारण आज आईकडे जायचं आहे जेवायला. त्यामुळे म्हटलं आता पटपट सगळं आवरते. आणि बाहेर बाहेर खूप मोठा पाऊस चालू आहे, मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. चला, मी आधी सगळं आवरून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
तर मित्रांनो, आता मी माझ्या शाळेची बॅग भरून घेतो. आता आम्हाला आजीकडे जेवायला जायचं आहे, तर मी पटकन शाळेची बॅग भरून घेतो, तुम्हाला दाखवते.
तर माझं तिकडे मी सगळी माझी कामं आवरेपर्यंत कुणालला सांगितलं की तू सुद्धा तुझी बॅग वगैरे सगळं भरून ठेव, कारण आजीकडून यायला जर उशीर झाला तर परत बॅग भरायला सुद्धा उशीर व्हायला नको. कारण आम्ही लवकर रात्रीचे लवकर झोपतो आणि सकाळी लवकर उठतो, त्यामुळे मी त्याला जास्त वेळ रात्री जागायला नको म्हणत असते. सुट्टीच्या वेळेला ठीक आहे, पण रोजच्या रोज मी त्याला लवकर झोपायला सांगते. त्यामुळे तो त्याची बॅग वगैरे सगळी भरत होता आणि त्याच्यासोबतच तुम्हाला त्याचे बुक्स वगैरे दाखवत होता आणि बुक्सची नावं सांगत होता. तर त्याचं जे काही रुटीन आहे ते सुद्धा तो शेअर करत होता, पण व्हिडिओ त्याने खूप मोठा केला होता, त्यामुळे मी हा व्हिडिओ पळवला. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन त्याने ते सुद्धा दाखवलं की तो त्याचे टेक्स्टबुक, नोटबुक त्याच्या त्या बुक्सच्या रॅकमध्ये कसे व्यवस्थित ठेवतो आणि संध्याकाळचं त्याचं जे काही रुटीन आहे ते सुद्धा त्याने सांगितलं होतं.
चला, आम्ही तयार झालोय दोघं आजीकडे जायला आणि सगळी कामं पटपट आवरून घेतलेत. 8:30 वाजून गेलेत, तर निघतो आम्ही पण आणि बघूया बाहेर पाऊस असेल तर तुम्हाला पण दाखवते. चला तर मग. तर इथे मी भाकरी करायला थांबले होते, पण गायत्री म्हणत होती की मी करते थांबा. ती माझी भावजाई आहे, ती रुद्राला भरवत होती, त्यामुळे मी म्हटलं की थोडेसेच करायचे आहेत तर मी करून घेते. पण ती तिथेच थांबली होती की मी करते थांबा, मी करते थांबा. पण हे असं आमच्या दोघींचं बोलणं चाललं होतं तिथं. आला का? मग कसा आला बोलवलं रुद्र? तुला कपडे कोण घेतले? कोणी घेतले कपडे तुला? आ?
मी.
तू कपडे कोण घेतले तुला?
मावशी.
मी म्हणते. स्कूलला गेला होता का?
गेलो.
आणि स्कूलमध्ये टीचरनी काय शिकवलं?
शिक्षण.
काय शिकवलं?
शिक्षण.
इकडे माझ्याकडे ये. हां, तुझं नाव सांग मला. इकडे बघ, हे बघ इकडे, बघ इकडे. हां, तुझं नाव सांग. हे सांग मला. हे बघ, हे कोणी आणलं? हे कोणी आणलं?
मावशी.
मावशी? मावशीने आणलं. चल, तू येतो का दादाच्या घरी येतो का?
येतो
इकडं बघ. तू जेवला?
जोलो.
तुझं नाव सांग मला.
दादा.
दादा नाव आहे तुझं?
हा.
तुझं नाव सांग ना.
रुद्र म्हणा, रुद्र राहुल कदम.
आणि उद्या स्कूलला जाणार का तू?
जातो कोण.
जातो. आणि मी कोण आहे?
आत्ती.
आत्ती.
आत्ती कोणाची आहे?
माझ्या आहे म्हणा.
माझे.
बापरे.
दादा कोणाचा आहे? दादा कोणाचा आहे?
दादाच्या शेजारी बसू वाटतं का तुला जेवायला? जेव लवकर लवकर जेव. आम्ही चाललोय कुणालच्या पप्पाला डब्बा द्यायला. त्यांची नाईट शिफ्ट आहे, त्यामुळे त्यांना डब्बा द्यायला चाललोय आम्ही.
काल जो व्हिडिओ मी आईकडे गेल्यावर केला होता तर त्या व्हिडिओचा एंडच केला नव्हता, तर म्हटलं आज त्या व्हिडिओचा एंड करूया. आणि आईकडे गेले होते त्याच्यानंतर तिथं मी जास्त काही व्हिडिओ केला नव्हता, कारण अजून त्यांच्यासाठी कॅमेरा हे सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा नवीन आहे, तर त्यामुळे मी तिथं जास्त व्हिडिओ घेतला नाही, थोडा थोडासा घेतला. आणि माझा भाचा वगैरे हाच जास्त व्हिडिओमध्ये दिसतोय, कारण लहान मुलांचं आपल्याला जास्त कौतुक असतं. आणि मग त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आईकडे. जेवण झाल्यानंतर मी कुणालच्या पप्पाला डब्बा द्यायला गेले होते, ते तुम्ही पाहिलंच असेल. आणि त्यांना डब्बा देऊन मग मी डायरेक्ट इकडे घरी आले. घरी आल्यानंतर जे काही आपलं आवरायचं थोडंफार होतं, सकाळची तयारी ती केली. आणि मग आम्ही लवकरच सगळं आवरून झोपलो कुणाल मी. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आणि आजचा म्हणजे जो मी आधी व्हिडिओ केला आहे आईच्या घरी गेलेला, तर तोही तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.